शिवांजली कॉलनी, जुन्या दत्त मंदिर जवळ, वसंत नगर शेजारी, सांगली, महाराष्ट्र येथे शिवांजली कला, सांस्कृतिक आणि सामाजिक विकास त्याच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये परिसरातील भजनी मंडळाच्या भजन गायनाचा कार्यक्रम तसेच जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते.
तो आम्ही गणराया, सुख करता तुझ वंदन करीतो आम्ही गणराया. ही शुभ घटिका साधून यावी आशीर्वच द्याया. ही शुभ घटिका साधून यावी आशीर्वच द्याया. सुख करता तुझ वंदन करीतो आम्ही गणराया. सुख करता तुझ वंदन करीतो आम्ही गणराया. ही शुभ घटिका साधून यावी आशीर्वच द्याया. ही शुभ घटिका साधून यावी आशीर्वच द्याया. सुगंधी सुंदर अर्पियली तुझ माला सुमनांची. सुगंधी सुंदर अर्पियली तुझ माला सुमनांची. आणि वाहिली ओंजळ देवा सुमधुर स्तवनांची. आणि वाहिली ओंजळ देवा सुमधुर स्तवनांची.
याप्रसंगी परिसरातील रसिक भाविक भक्तांसाठी अभिषेक चव्हाण यांच्या स्वर साधना संगीत अकॅडमी चा भजन, भावगीत आणि भक्तिगीत गायनाच्या सूर बहार सुरेल कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या बहारदार भक्तिमय कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांची, विशेषतः महिला वर्गाची खास विशेष उपस्थिती होती. यावेळी संपन्न झालेल्या स्वर साधना संगीत अकॅडमीच्या सुनीता चव्हाण, अवधूत जोशी, महावीर कोले, गणेश जोशी यांनी आपल्या सुरेल आवाजात भक्तिगीते, भावगीते आणि भजनांचे गायन करून मंत्रमुग्ध केले. यावेळी अभिषेक चव्हाण यांनी कानडा राजा पंढरीचा हे भक्तिगीत गाऊन भक्तिरसात न्हावून काढले.
आ आ कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, हा नाम्याची हा नाम्या हा हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची. आ आ हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वारी दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल.
या बहारलेल्या भक्तिमय कामासाठी परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे नेटके आयोजन शिवांजली कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि सामाजिक विकास मंडळाच्या वतीने करण्यात आले होते.